नमस्कार श्रोते हो, Shravya Katha मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, रहस्य कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर केलेल्या आहेत. तसेच मानसी ताम्हणकर यांनी लिहिलेल्या दोन दीर्घ क्राईम कथा सादर केलेल्या आहेत. याशिवाय अरुण हेबळेकर यांनी लिहिलेली एक भयकथा देखील सादर केलेली आहे. आज मी आपल्याला एकोणीसशे सत्तर ऐंशी या दशकात श्रीकांत सिनकर यांच्याचप्रमाणे पोलीस तपास कथा लिहिणारे सुप्रसिद्ध लेखक व कृ जोशी यांच्या कथा सादर करणार आहेत. याच सिरीजमधली ही पहिली कथा शापिता. इन्स्पेक्टर प्रधान राहत असलेल्या सरकारी फ्लॅटमधील भिंतीवरचे घड्याळ संध्याकाळी पाचचे ठोके देऊ लागले. इन्स्पेक्टर प्रधानांनी त्याकडे नजर टाकली आणि हातातील वर्तमानपत्र टेबलावर ठेवून युनिफॉर्म चढवून पोलीस ठाण्याला जायला निघाले. तोच टेबलावरील फोन खणखणू लागला. त्यांनी फोनचा रिसिव्हर उचलला. इन्स्पेक्टर प्रधान बोलतोय. प्रधान साहेब, मी आबा कामत. आबासाहेब कामत शिक्षण खात्यातून नुकतेच निवृत्त झाले होते आणि पुण्याला स्थायिक झाले होते. त्यांचा व इन्स्पेक्टर प्रधानांचा चांगला स्नेह होता. बोला आबासाहेब, काही विशेष? थोडा त्रास द्यायचा आहे. बोला ना, तुम्ही आमच्याकडे आता येऊ शकाल का? मी आत्ता पोलीस स्टेशनलाच जायला निघालो आहे, तिकडे जाताना येतो मी. Thanks प्रधान साहेब, मी तुमची वाट पाहतोय. एवढं अर्जंट काय काम आहे? काय सांगायचं प्रधान साहेब, ती पूर्वीचीच कथा. म्हणजे दिवाकर पुन्हा कधीतरी काही? इन्स्पेक्टर प्रधानांनी काळजीच्या स्वरात विचारलं. दिवाकर हा आबासाहेबांचा एकुलता एक मुलगा. तो लहान असतानाच त्यांची पत्नी वारली. आबासाहेबांनी त्या अर्भकाकडे पाहून विवाह केला नाही, तर दिवाकरला आईची माया देऊन वाढवले, शिक्षण दिले आणि त्यानंतर त्याला पुण्यातच एका खाजगी कंपनीत चांगल्या पगाराची नोकरी मिळाली होती. नाही नाही, सुदैवाने तसा काही प्रकार नाही, पण मी आपल्याला बोलवतोय ते त्याचसाठी. आधी झालेल्या प्रसंगामुळे मी जरा धसकाच घेतलाय. आबासाहेबांनाच काय, पण इन्स्पेक्टर प्रधानांनाही या घटनेची स्मृती सहज जाण्यासारखी नव्हती. काही दिवसांपूर्वीच आबासाहेबांनी दिवाकरचे थाटाने व हौसेने लग्न लावून दिले होते. विवाह समारंभासाठी इन्स्पेक्टर प्रधानांना खास आग्रहाचे आमंत्रण होते, पण काही महत्त्वाच्या तपासकामात अडकून पडल्यामुळे त्या समारंभाला ते हजर राहिले नाहीत. त्याची भरपाई स्वतः आबासाहेबांच्या घरी जाऊन व दिवाकरला सुरेखशी भेट देऊन करण्याचा इन्स्पेक्टर प्रधानांचा विचार होता. परंतु हा बेत अंमलात आणण्यापूर्वी एके दिवशी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारासच आबासाहेब इन्स्पेक्टर प्रधानांना भेटण्यासाठी त्यांच्या घरी आले.
आश्चर्यचकित झालेल्या इन्स्पेक्टर प्रधानांनी काही बोलायच्या आतच आबासाहेब म्हणाले, प्रधान साहेब, एका मोठ्या संकटात सापडलो हो मी. हां, काय झालं आबासाहेब? दिवाकर काहीतरी भलतंच करून बसलाय. ज्याचं लग्न होऊन दोन आठवडे देखील पुरते उलटले नाही त्या दिवाकरनं काय केलं असावं याचा इन्स्पेक्टर प्रधानांना अंदाज येईना. काय केलं त्याने? काल रात्री त्यानं बऱ्याचशा झोपेच्या गोळ्या घेतल्या असाव्यात. आज पहाटे तो बेशुद्धावस्थेत सापडला. हा, मग ते डॉक्टरांना ताबडतोब बोलवायचं. हो, ते तर मी केलंच. आमचे फॅमिली डॉक्टर गुणे यांना लगेच फोनवरून बोलवलं. ते लगेच आले. त्यांनी दिवाकरला तपासलं आणि त्यांचं मत झालं की दिवाकरची स्थिती फार सिरियस आहे. मग त्याला हॉस्पिटलमध्ये हलवलं की नाही? त्यासाठीच मी तुमच्याकडे आलो आहे. डॉक्टर गुणे म्हणाले, ही पोलीस केस आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करता येणार नाही. बरोबर आहे, साहजिकच आहे त्यांचं म्हणणं. याची पोलीस चौकशी होईल, पण प्रथम दिवाकरच्या जीवाचा धोका तर टाळला पाहिजे. असं म्हणून इन्स्पेक्टर प्रधानांनी पोलीस ठाण्याला व सरकारी हॉस्पिटलमधील डॉक्टर मान्यांना फोन करून दिवाकरला सरकारी हॉस्पिटलमध्ये हलवण्याची आणि औषधोपचाराची व्यवस्था केली. वेळीच उपचार झाल्यानं दिवाकरच्या प्राणावरचं संकट टळलं. झोपेच्या गोळ्या चुकीनं आणि गैरसमजानं दिवाकरने घेतल्या असा निष्कर्ष काढून पोलीस तपासाची अखेर करण्यात आली. पण नवविवाहित दिवाकरने आत्महत्या करण्याचा प्रयत्न का करावा हे इन्स्पेक्टर प्रधानांना गूढच राहिलं. त्यांनी दिवाकरला विचारता, काका, माझी आता जगण्याची इच्छाच राहिली नाही, असं त्याने तुटक उत्तर दिलं. त्याच्या प्रकृतीच्या क्षीण अवस्था आणि विचलित मानसिक अवस्थेत इन्स्पेक्टर प्रधानांनी त्याला अधिक छेडण्याचं टाळलं. आबासाहेब तर या घटनेने हतबुद्धच झाले होते. दिवाकरला उत्तम नोकरी होती, कोणतंही व्यसन नव्हतं. त्यामुळे इन्स्पेक्टर प्रधानांनी त्यांच्याकडे विचारणा केली तेव्हा त्यांना दिवाकरच्या वर्तनाचा खुलासा करता येईना. दिवाकरच्या वैवाहिक जीवनातील एक गोष्ट मात्र त्यांच्या चाणाक्ष नजरेत आली होती आणि त्याचा निर्देश आबासाहेबांनी इन्स्पेक्टर प्रधानांजवळ केला. दिवाकर लग्न होताच आशेला घेऊन महाबळेश्वरला गेला होता. तिथं एक आठवडा राहायचा असा त्यांचा बेत होता. पण हे जोडपं चारच दिवसात परतलं होतं. मधुचंद्रावरून परत आल्यानंतर दिवाकर व आशा यांच्या वर्तनात कोणाच्याही लक्षात येईल असा बदल झाला होता. दोघेही अबोल झाले होते आणि त्यांचे एकमेकांशी वागणे तुटकपणाचे होते. ही बाब इतकी नाजूक स्वरूपाची होती की याविषयी दिवाकरला अगर आशाला विचारणे आबासाहेबांना अवघड जात होते. दोघांच्याही संसारात कुठेतरी काहीतरी चुकल्याची जाणीव आबासाहेबांना पदोपदी होत होती. याबाबत त्यांनी इन्स्पेक्टर प्रधानांचाही सल्ला घेतला होता. त्यांनी आबासाहेबांना संयमपूर्वक मौन पाळण्यास सुचवले होते.
या सर्व पूर्व आठवणीमुळे आबासाहेबांना दिवाकरबाबत वाटत असलेली काळजी रास्तच असेल ही इन्स्पेक्टर प्रधानांची खात्री होती. तुमची काळजी मला समजते आबासाहेब, पण काय घडलं याची मला थोडी कल्पना दिली तर बरं होईल. मी मागं आपल्याला बोललो होतो की दिवाकरच्या संसाराला कुठेतरी तडा गेलाय. त्याचंच एक प्रत्यंतर म्हणजे सात आठ दिवसांपूर्वी अचानकपणे आशा आपल्या माहेरी निघून गेली, नगरला. तिथंच तिचे आई वडील राहतात. तुम्हाला अथवा दिवाकरला न विचारता? माझ्या परवानगीचा तर प्रश्नच नाही, पण दिवाकरला नुसतं नगरला जाते असते त्रोटकपणे सांगून गेली ती. मग ही गोष्ट सहा सात दिवसापूर्वीची आहे ना? हो, पण त्यानंतर दोन दिवसापूर्वी दिवाकर मला म्हणाला, मी नगरला जाऊन आशाला घेऊन येतो. आशा गेल्यावर मी त्याची अस्वस्थ मनस्थिती बघितली होती, म्हणून मी त्याला काही म्हणालो नाही. आज तो दुपारी एकटाच परत आला टॅक्सी करून. मी त्याला विचारलं, आशा नाही आली? नाही आबा, आणि ती कधीच येणार नाही असं त्यांनी मला उत्तर दिलं आणि स्वतःच्या खोलीत जाऊन दार लावून घेतलं. मी काही वेळानं दाराच्या फटीतून पाहिलं तर तो प्रवासातल्या कपड्यानिशी बिछाण्यावर पडून राहिलाय. मी हाका मारल्या पण तो हो पण देत नाही. ठीक आहे आबासाहेब, तुम्हाला काळजी वाटणं साहजिक आहे. मी येतो तुमच्या घरी, मी बोलतो दिवाकरशी. इन्स्पेक्टर प्रधानांनी ताबडतोब गणवेश चढवला आणि बाहेरच उभ्या असलेल्या जीपमध्ये बसले. पंधरा वीस मिनिटातच ते आबासाहेबांच्या फ्लॅटपाशी येऊन पोचले. आबासाहेब व्हरांड्यातच संचितपणे वाट पाहत उभे होते. या प्रधान साहेब, तुम्ही आलात आणि माझं ओझं निम्म झालंय. दिवाकरची खोली दाखवतो मी, पण त्याआधी आपण थोडं बोलूया. मला काहीतरी महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं आहे. असं बोलून आबासाहेबांनी इन्स्पेक्टर प्रधानांना स्वतःच्या खोलीत नेले. दोघंही खुर्च्यांवर स्थानापन्न झाल्यावर आबासाहेब म्हणाले, मगाशी फोनवर मी तुम्हाला एक गोष्ट बोललो नाही, बोलू शकलो नाही, आता ती सांगायला हवी. बोला. दिवाकर आशाला आणायला गेला त्याच्या दुसऱ्या दिवशी पोस्टमननं आशाच्या नावाचं एक पाकिट आणलं. त्यावर नगर पोस्टाचा शिक्का होता. घरातली परिस्थिती अशी झाली आहे की मी तो लखोटा फोडून पत्र वाचायचा मोह मला आवरला नाही. ते पत्र वाचलं आणि दिवाकरच्या संसाराची वाताहत का झाली ते मला समजून चुकलं. म्हणजे आशाचं काहीतरी प्रेम प्रकरण असल्याचं तुम्हाला त्या पत्रातून समजलं की काय? अगदी बरोबर अंदाज केला साहेब तुम्ही. त्या पत्राखाली श्याम अशी सही होती. अतिशय काव्यमय आणि शृंगारिक भाषेतलं प्रेमपत्र होतं. त्यावरून हे प्रेम प्रकरण लग्नाच्या आधीपासून बऱ्याच वर्षांपासून सुरू असावं असं दिसतंय. हे पहा आबासाहेब, अशा पत्रांबाबत फार सावधान असावं लागतं. कोणी सांगावं, आशाच्या एखाद्या शत्रूंनीही तिला बदनाम करण्यासाठी ते पत्र पाठवलं असेल. केवळ त्यातील मजकुरावरून कुठलाही तर्कवितर्क करणं धोक्याचं ठरेल. निदान माझा असा पोलीस अनुभव आहे. तुम्ही अजून दिवाकरला या पत्रांबद्दल काही बोलला नाहीत ना?
छे हो, आल्यापासून त्यानं स्वतःला कोंडून घेतलंय. त्याच्याशी मी कधी बोलणार? ठीक आहे, आपण त्या पत्राबाबत चौकशी नंतर करू. प्रथम दिवाकरची काय अवस्था आहे ते पाहू. आबासाहेब, मला वाटतं तो मी एकटा असताना माझ्याशी मोकळेपणाने बोलेल. तुम्ही इथेच थांबा. आबासाहेब खिन्नपणे खुर्चीतच बसून राहिले. इन्स्पेक्टर प्रधान दिवाकरच्या खोलीत गेले. दरवाजा बंदच होता, पण दरवाजाला असलेल्या फटीतून त्यांनी आत नजर टाकली. दिवाकर पलंगावर आडवा पडला होता. त्याचे डोळे सत्ताड उघडे होते. त्याची दृष्टी जणू शून्याकडे लागली होती. तो स्वतःशीच काहीतरी पुटपुटत होता. दिवाकर, इन्स्पेक्टर प्रधानांनी हाक दिली. ती ऐकून दिवाकर गाढ झोपेतून जागा झाल्यासारखा झाला आणि म्हणाला, कोण? प्रधान काका? होय, मीच. आधी दार उघड बघू. इन्स्पेक्टर प्रधानांनी आपल्या स्वाभाविक हुकमी स्वरात म्हणाले. दिवाकरनं दरवाजा उघडला आणि इन्स्पेक्टर प्रधानांनी आत शिरून त्याला आपल्या शेजारी बसवले. दिवाकर, तुला काय झालंय काय? तू नगरहून आलास आणि आबासाहेबांशी काही न बोलता स्वतःला कोंडून घेतलंयस, याचा काय अर्थ? अर्थ कसला काका, सारा अनर्थ झालाय. असं म्हणून दिवाकरने पलंगावर असलेल्या उशीत डोकं खुपसून रडायला सुरुवात केली. इन्स्पेक्टर प्रधानांनी शांतपणे बसून त्याच्या रडण्याचा आवेग कमी होऊ दिला. नंतर काहीशा कठोरशा आवाजात बोलायला सुरुवात केली. दिवाकर, मला तुझी कीव कराशी वाटते. खरं म्हणजे रागच येतो. मला आबासाहेबांकडनं कळलं की तू बायकोला आणायला अहमदनगरला गेलास म्हणून, आणि ती तुझ्याबरोबर आली नाही. काका, आता ती कधी येणार नाही, कधीच. बरं, तसं समजून चालू. पण त्यासाठी पुरुषासारखा पुरुष असून तुझी ही अवस्था, तुझ्या या वागण्यामुळे तुझ्या वडिलांना केवढा त्रास आणि दुःख सोसावं लागतंय याची तुला काही जाणीव आहे की नाही? काका, तुम्ही आलात हे ठीक झालं. जे घडलं ते इतकं विपरीत आहे की ते आबांना सांगण्याची माझी हिंमतच नाही. असं बोलून दिवाकरनं इन्स्पेक्टर प्रधानांना आपली कहाणी ऐकवली. आशाला आणण्यासाठी दिवाकर पुण्याहून नगरला जाणाऱ्या एसटीत बसला त्यावेळेला गोंधळलेल्या मनस्थितीत होता. आशाचा आणि त्याचा प्रेमविवाह नव्हता, परंतु परंपरागत मुली पाहण्याचा समारंभ झाल्यावर दिवाकर व आशा एक दोन वेळेला एकत्र फिरायला गेले होते. आशाच्या डोळ्यात नेहमी एक कारुण्य छटा असे. ती स्वभावाने अबोल होती. हे तिचं स्वभाव विशेष दिवाकरच्या ध्यानात आले होते. किंबहुना त्याचेच त्याला आकर्षण होते. आशानं या भेटीगाठीत प्रीतीचं अस्फुट प्रदर्शन केलं नसलं तरी आपणाला तिनं स्वखुशीने पसंत केलं आहे एवढं न समजण्याइतका दिवाकर मूढ नव्हता. त्यामुळे आशाचे विवाहानंतरचे वर्तन दिवाकरला केवळ एक कोडच वाटले, धक्कादायक वाटले. लग्नानंतर दोनच दिवसांनी दिवाकर व आशा मधुचंद्रासाठी महाबळेश्वरला गेले होते. तिथे एका आलिशान हॉटेलात सात दिवसांसाठी त्यांनी खोली घेतली होती.
पाहुण्यांची वर्दळ असल्याने लग्नानंतर आशा काही दूर दूर राहत होती याचं दिवाकरला फारसं आश्चर्य वाटलं नाही. पण महाबळेश्वरच्या निसर्गरम्य परिसरातही आशेची चित्तवृत्ती फुलली नाही. मधुचंद्राच्या प्रथम रात्री हॉटेलच्या भोजनगृहात दोघांनी रमतगमत जेवण केले आणि प्रथम आपल्या खोलीकडे गेले. दिवाकर थोडा मागेच राहिला. नंतर स्वतःसाठी व आशेसाठी विडे घेऊन एक विडा तोंडात चघळीत दिवाकरनं शय्यागृहात प्रवेश केला. आतील डबल बेडच्या एका कडेला आशा गळ्यापर्यंत चादर ओढून डोळे मिटून आडवी झाली होती. दिवाकर तिच्या जवळ पलंगाच्या कडेला बसला आणि त्यानं हळूवारपणे तिच्या गालावरून हात फिरवला. त्याबरोबर आशानं तिरसटपणे व काहीशा त्वेषानं तो हात झिडकारून टाकला व पलंगावर उठून बसली आणि म्हणाली, खबरदार माझ्या अंगाला जर हात लावलात तर. दिवाकर आश्चर्यचकित होऊन म्हणाला, याचा अर्थ काय आशा? तू काय आता कुकुलं बाळ नाहीयेस. लग्नाचा अर्थ तुला समजतो. होय, चांगला समजतो. म्हणून सांगते, माझ्यापासून दूर राहा. तुमचा स्पर्श देखील मला सहन व्हायचा नाही. अगं मग माझ्याशी तू लग्न तरी का केलंस? त्याला वेगळी कारणं होती. वेगळी कारणं? हो, ती तुम्हाला सांगायची गरज नाही. आशा बेपर्वाईने उद्गारली. तिचं हे बोलणं ऐकून दिवाकर संतापाने बेभान झाला आणि त्याने खाडकन तिच्या मुस्काटात मारली. आशा क्षणभरच दिवाकरच्या रौद्र रूपाने बिचकली, पण दुसऱ्या क्षणी तिच्यातील तामसी वृत्ती उपसळून बाहेर आली. संतापानं बसल्या जागी तिच्या शरीराचा कंप सुटला आणि चवताळलेल्या मांजरीप्रमाणे ती दिवाकरवर तुटून पडली व आपल्या दोन्ही हातांच्या नखांनी तिने त्याचा चेहरा ओरबाडून काढला. दिवाकरच्या दोन्ही गालांवर मोठाले ओरखाडे उमटले व त्यातून छोटेसे रक्तबिंदू टिपकू लागले. नाउमेद व शर्मिंदा होऊन दिवाकर पलंगावरून उठला व खोलीला जोडून असलेल्या स्नानगृहात जाऊन त्यानं चेहरा धुवून काढला. त्याचं डोकंही सणसणत होतं. ते दोन्ही हातात घट्ट धरून घडलेल्या विचित्र प्रसंगाबद्दल तो विचार करू लागला. काही वेळानं तो स्नानगृहातून बाहेर पडला तेव्हा आशाला गाढ झोप लागली होती. दिवाकर खोलीतच असलेल्या सोफ्यावर आडवा झाला, पण त्याला झोप येणं शक्य नव्हतं. यापुढील महाबळेश्वरच्या मुक्कामात ही पृथक शय्याच दिवाकरच्या नशिबी होती. पण आशेने केलेल्या जखमाच्या निशाण्या नाहीशा होईपर्यंत दिवाकरला मधुचंद्राचं नाटक पार पाडणं आवश्यक होतं. तीन दिवसांनी अबोल व कष्टी दिवाकर आणि अबोल व क्षुब्ध आशा पुण्याला परतली. असा मुलखा वेगळा आमचा मधुचंद्र झाला काका. दिवाकरनं आपल्या कहाणीला पुस्ती जोडली. कोणाचाही विश्वास बसणे कठीणच आहे, अशीच ही घटना आहे दिवाकर. पण आशेनं असं का वागावं? या लग्नाची तिच्यावर काही सक्ती झाली होती की काय? इन्स्पेक्टर प्रधानांनी विचारलं. ते मलाही गूढच होतं. आशा तोंडानं एकही शब्द काढत नव्हती. म्हणजे पुण्याला आल्यानंतरही तिच्या वर्तनात काही बदल झाला नाही?
नाही, अजिबात नाही. उलट मी बघत होतो की तिच्या जीवाची तगमग होत होती व दिवसेंदिवस ती वाढत होती. अखेर एके दिवशी पहाटेच ती मला म्हणाली, मी नगरला जाते. मी विचारलं, तुला बरं नाही का? ती म्हणाली, मला इथे चैन पडत नाही. मी तिला विचारलं, परत कधी येशील? ती म्हणाली, ईश्वराला ठाऊक. मी ऑफिसमध्ये गेलो, संध्याकाळी आलो तेव्हा ती घरात नव्हती. म्हणजे तू तिला आणायला जायचा बेत कसा ठरवलास? काका, आशेच्या विचित्र वागण्यानं मला दुःख झालं, पण त्याबाबत मला एक शंका भेडसावू लागली. तिच्या अशा वागण्यामागचं कारण काय असावं? ती कुठल्या तरी संकटात असावी अशी मला शक्यता वाटू लागली. आशा मला आवडत होती, माझं तिच्यावर फार प्रेम होतं. म्हणून मला वाटलं आपण नगरला जावं, आशेच्या आईवडिलांना भेटावं व आशेला मनमोकळीपणे बोलायला लावावं. म्हणून मी नगरला गेलो. पण तिथे पोचल्यानंतर परिस्थिती वेगळीच असल्याचं मला समजून आलं. दिवाकर अहमदनगरला संध्याकाळी सहा वाजण्याच्या सुमारास पोहोचला. एस टी स्टँडवरून टांगा करून तो टिळक रस्त्यावर असलेल्या आशाच्या आईवडिलांच्या घरी साडेसहा वाजता आला. आशेचे वडील झोपाळ्यावर बसून वर्तमानपत्र वाचत होते. दिवाकरला येताना पाहून ते चकित झाले. पण लगेच त्यांनी या दिवाकर पंत असं म्हणून झोपाळ्यावरून उठून त्यांचं स्वागत केलं. त्यांचा आवाज ऐकून आशाची आई प्रमिलाताई बाहेर आल्या. कोण, दिवाकर पंत का? हो, पत्रबित्र पाठवलं असतं तर स्टँडवर पाठवलं असतं कोणाला तरी, प्रमिलाबाई म्हणाल्या. माझं यायचं अचानक ठरलं. काही विशेष? विशेष काहीच नाही, आशेला घेऊन जायला आलो एवढंच. म्हणजे आशा तुमच्या घरी पुण्याला नाही? नाही, नगरला जाते असं सांगून पाच सहा दिवसापूर्वीच पुण्याहून निघाली आहे. हा, पण ती इथे आली नाही. तिचा इथे यायचा विचार होता हे आम्हाला पण माहिती नाही, तात्यासाहेब गोंधळून म्हणाले. आशाचं वृत्त ऐकून तात्यासाहेब हतबुद्ध होऊन झोपाळ्यावर बसले. प्रमिलाताई चिंताग्रस्त आणि विचारग्रस्त झाल्या. आशेनं तुम्हाला नगरला जाते म्हणून सांगितलं आणि ती आमच्याकडे आली नाही, मग ती गेली तरी कुठे? नगरमध्ये तर आमचं कोणी दुसरे नातेवाईक नाहीत. शिवाय स्वतःचं घर सोडून ती दुसरीकडे कशाला जाईल? तात्यासाहेब स्वतःशी विचार करत म्हणाले. दिवाकर पंत प्रथम एक विचारते, आशेनं हा नगरला अचानकपणे येण्याचा बेत का ठरवावा? आम्ही तर तिला बोलवलं नव्हतं. या प्रश्नाचं उत्तर देणं मला कठीण आहे. तिनं कसं आणि का ठरवलं याचं उत्तर मलाही माहीत नाही. राग मानू नका दिवाकर पंत, पण घरात काही भांडणं वगैरे? नाही, तसं काही घडलं नाही तात्यासाहेब. मला एकच वाटतंय, लग्नानंतर आशा मला काही आनंदी वाटली नाही. तिच्या नाराजीचं कारण मला कळत नाही. तिच्यावर माझ्याशी लग्न करण्याची सक्ती तर झाली नाही ना तुमच्या दोघांकडून? नाराजी? सक्ती? अहो छे छे, नाही नाही. आम्हाला का आमची मुलगी एवढी जड झाली? एवढं खरं की ती म्हणत होती लग्नाची एवढी घाई कशाला? पण दिवाकर पंत, तुमच्यासारखं सुस्थळ चालून आल्यावर केवळ एवढ्याशा कारणासाठी लग्न लांबणीवर कोण टाकेल?
तात्यासाहेबांच्या या उद्गारानंतर हे तिघेही आपल्या विचारात गढून गेल्यामुळे एक प्रकारची अनैसर्गिक अशी शांतता पसरली. मला वाटतं पोलिसांना खबर द्यावी, दिवाकर म्हणाला. तो तर अखेरचा उपाय आहेच, पण त्याआधी आपण सगळीकडे शोधूया. एकदा प्रकरण पोलिसात गेलं की नसता गवगवा व्हायचा. तात्यासाहेब हे बोलत असताना प्रमिलाबाईंच्या मनात एक कल्पना आली. त्या म्हणाल्या, मला वाटतं आपण मोहिनीला प्रथम विचारावं. मोहिनी ही कोण? ती आमच्या आशेची खास मैत्रीण. ती इथंच कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये असते. दिवाकरला आठवलं, लग्नात आशानं त्याची मोहिनी खामकरशी ओळख करून दिली होती. एक हसरी घाऱ्या डोळ्यांची व काहीशी धिप्पाड शरीरयष्टीची मोहिनी दिवाकरच्या डोळ्यासमोर आली. लग्नाच्या सर्व विधीवेळी ती आशाच्या पाठीशी असायची. तात्यासाहेबांना आपल्या पत्नीची सूचना पटली. ते व दिवाकर रिक्षात बसून गावाबाहेर असलेल्या कॉलेज लेडीज वसतिगृहाच्या बाहेरच्या गेटपाशी आले. त्याने तिथल्या रखवालदाराला सांगितल्यावरती तो म्हणाला, साहेब, मी आपल्याला रेक्टरबाईंकडे घेऊन जातो, आपण त्यांची परवानगी घ्या. तात्यासाहेब व दिवाकर रखवालदाराच्या मागोमाग हॉस्टेलच्या इमारतीत शिरले. सुदैवाने रेक्टरबाई सुनंदा मिराशी कार्यालयातच हजर होत्या. बाईसाहेब, हे लोक हॉस्टेलमधील कोणा मुलीला भेटायला आले आहेत. अरे बसा ना, तुम्हाला कोणाला भेटायचंय? मोहिनी खामकर या नावाच्या मुलीला. ती बी कॉमच्या वर्गात शिकते. ती आपल्या नात्याची आहे का? नाही नाही, पण ती माझ्या मुलीची मैत्रीण आहे. आपलं नाव? मनोहर सबनीस. हे माझे जावई दिवाकर कामत. सबनीस? सुनंदाबाईंना स्मरण झाले. आता मला आठवतंय, तुमच्या मुलीचं नाव आशा. हो ना? हां, ती मला आपल्या लग्नाचं निमंत्रण द्यायला आली होती. ती आणि मोहिनी अगदी जीवाभावाच्या मैत्रिणी आहेत. आशा मोहिनीकडे नेहमी असायची लग्नाआधी. पण आज मोहिनी तुम्हाला भेटणार कशी? ती तर गावी गेली आहे. गावी म्हणजे इंदूरला का? कारण माझ्या माहितीप्रमाणे तिचे वडील इंदूरला स्थायिक झालेले आहेत. नाही नाही, ती इंदूरला नाही गेली, ती गेली औरंगाबादला. तिथं तिचा मामेभाऊ असतो, त्याच्याकडे जाते म्हणून मला विचारून गेली. तात्यासाहेबांच्या चेहऱ्यावर निराशेची छटा आली. त्यांनी सुनंदाबाईचा निरोप घेतला व दिवाकरसह ते रेक्टरांच्या कार्यालयाबाहेर पडले. हॉस्टेलच्या गेटपाशीच त्यांना एक तरुण मुलगी आत येताना दिसली. त्यांनी तिच्याकडे निरखून पाहिले. ती आशाची वर्गमैत्रीण शोभा कारखानीस होती. शोभा ना तू? तात्यासाहेबांनी विचारलं. तू हॉस्टेलमध्ये राहतेस? होय, वडिलांची बदली सोलापूरला झाली. परीक्षा संपेपर्यंत इथंच राहणं मला भाग पडलं. मी मोहिनीच्या शेजारच्या खोलीत राहते. ती औरंगाबादला गेली आहे ना? हो, आशा पण गेली आहे तिच्यासोबत. हा, आशा पण? म्हणजे? तात्यासाहेबांनी चकित होऊन विचारलं. म्हणजे तुम्हाला काही माहीत नाही?
नाही. आश्चर्य आहे. काही दिवसांपूर्वी आशा एक सूटकेस घेऊन हॉस्टेलमध्ये आली होती. मोहिनी तिचीच वाट पाहत होती. तिनं बाईकडून परवानगी घेऊन ठेवली होती. मोहिनी मला म्हणाली की तिचा मामे भाऊ तिथं आहे, त्याच्याकडे त्या दोघी जाणार होत्या. मला वाटतं त्याचं नाव श्याम. त्याचा पत्ता आहे तुमच्याजवळ? होय, मोहिनीने देऊन ठेवला आहे. तात्यासाहेबांनी तो पत्ता टिपून घेतला. ते व दिवाकर हॉस्टेल बाहेर आल्यावर दिवाकर म्हणाला, तात्यासाहेब, आता तरी तुमची खात्री झाली ना? या श्यामचं व आशाचं पूर्वीपासूनचं प्रेम प्रकरण चालू असलं पाहिजे. त्याशिवाय ती अशी बेफाम वागणार नाही. दिवाकर पंत, माझ्याजवळ आता तरी समाधानकारक असा खुलासा नाही. त्या श्याम देशमुखची मला थोडीफार माहिती आहे. हा मोहिनीला भेटायला नगरला यायचा. मोहिनीनं त्याचा आणि आशाचा परिचय करून दिला होता हे मला मान्य आहे. पण त्या दोघांची प्रेमाची भानगड असेल हे मला पटत नाही. असं असतं तर ते निदान तिच्या आईच्या तरी ध्यानात आलं असतं. मग मला सांगा तात्या की माझ्या घरून निघालेली आशा तुमच्याकडे न येता सरळ इथं हॉस्टेलवर येते व तिच्याबरोबर या श्यामकडे औरंगाबादला जाते, याचा अर्थ काय? तात्यासाहेबांजवळ या प्रश्नाला उत्तर नव्हतं. दिवाकर पंत, माझी तुम्हाला एकच विनंती आहे. मी उद्या औरंगाबादला जातो आणि या प्रकरणाचा सोक्षमोक्ष करून येतो. तुम्ही आमच्याकडे दोन दिवस थांबा. आशानं आम्हाला आणि तुम्हाला अंधारात ठेवून या श्यामच्या जाळ्यात अडकण्याचा मूर्खपणा केला असेल तर मी सांगतो, नाही, मी तुम्हाला वचन देतो की मी तिला क्षमा करणार नाही आणि तुमच्याही आयुष्याचा खेळ खंडोबा होऊ देणार नाही. दिवाकरनं तात्यासाहेबांचं म्हणणं ऐकून घेतलं. सद्य परिस्थितीत त्याच्याजवळ दुसरा पर्याय नव्हता. त्यानं तात्यासाहेबांच्या बेताला संमती दिली आणि त्यालाही या समस्येबाबत अखेरचा निर्णय घ्यायचा होता.